सशस्त्र सेना ध्वजदिनानिमित्त राज्यात नाशिक इथल्या आर्टिलरी सेंटरतर्फे गुरु गोविंद सिंग महाविद्यालयाच्या प्रांगणात विशेष प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि आर्टिलरी सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या तरुणांना सैन्य आणि अग्निवीर भरती प्रक्रियेबाबत देखील मार्गदर्शन केलं जात आहे. या प्रदर्शनातून लष्कराच्या अत्याधुनिक शस्त्रास्त्रांची माहिती मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
जोपर्यंत आपण त्या गोष्टी बघत नाही किंवा आपण त्या एक्सपिरियन्स करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीबद्दल नॉलेज समजत नसतं. सो आज माझ्या कॉलेजमध्ये हे अ, सगळं एक्झिबिशन होतं आहे, सो त्याच्यासाठी मला खूप आनंद होतो आहे, कारण मला प्रत्येक गोष्ट एक्सपिरियन्स करायला भेटते, त्याच्याबद्दल नॉलेज समजतं आहे आणि प्रत्येक गोष्ट डीपमध्ये त्याच्याबद्दल माहिती वगैरे सगळं नीट कळतं आहे. सो मी खूप हॅपी आहे की मला ह्या गोष्टीचा फायदा होतो आणि फ्युचरमध्ये मला याचा खूप अ, चांगला फायदा होईल.